अशा प्रकारे याचे पानझडती होऊन राहिलेली आहे सफरचंदांच्या झाडाची. हे बघा, तर आपण पाहू शकता, जोडून दाखवत आहे मी तुम्हाला, सफरचंदांच्या झाडाची पानझडती होत आहे. हे बघा, हे बघा, हे चांगले झाड आहेत सफरचंदाचे आणि यातले पाच सहा झाडं हे पिवळे पण झालेले आहेत आणि ते गळत पण आहेत पानं. आपण पाहू शकता हे झाड आहे परत एकदा. तर हे बघा, याचे शेंडे कसे झालेले आहेत, हे बघा.